काय हो? कुठं निघाली?
मी गावात जाऊन येतो जरा.
गावात जाऊन येते.
हो.
आणि हे काय, हा काय अवतार केलाय? गंध, आज तर केस पण बांधले, काय भानगडे?
मी गोळ्या नाहीये, मी गोळ्यांबी.
मग गोळ्यांबी?
हा.
हा, आलं लक्षात. बघितला रात्री पिक्चर बघितला, चांगले.
हे हे काय बोलती तू असं अभद्र?
आता अभद्र काय बोलले मी त्याच्यात? बरं ते जाऊ द्या, कुठं चालले तुम्ही? गावात काय काम आहे?
मी आज गावात आहे ना, लोकांचं कल्याण करायला चाललोय.
कल्याण करायला चालले.
हो.
त्याच्या आधी ना माझं कल्याण करा. ही घ्या पिशवी पकडा. येताना 1 किलो तांदूळ घेऊन या आणि पावशेर मुगाची डाळ. जास्त आणू नका, किराणा भरताना भरायचंच आहे आपल्याला सामान. हा या घेऊन
चालेल, ठीक आहे, घेऊन येतो. तांदूळ कोणते आणू?
तांदूळ बघा, बरे पडतील ते आणा.
ठीक आहे, घेऊन येतो.
हा चाल, लवकर या पण.
चल. अरे रे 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 रे, छी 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 छी, छोटा हत्ती, हे काय केलं रे तू?
गोळ्या, असं काय बोलतोय तू?
गोळ्या नाही, गोळ्यांबी मी. अरे पण तू इथे कचरा का टाकलास?
इथं नाही मग कुठे टाकायचा? हे बघ, ही काय माझी जागा आहे का?
अरे
सार्वजनिक जागा आहे गावातली.
अरे ही जागा तुझी जरी नसली तरी असं इथं कचरा टाकू नये रे. हा रस्ता आहे ना जाण्या येण्याचा, जाणाऱ्या येणाऱ्यांना किती त्रास होतो, त्याचा उग्र दर्प येतो रे. जाणारे येणारे असं नाक दाबून चालतात इथून,
दर्प येतो?
वास येतो रे.
अच्छा, वास होय. अरे मग ज्याला वास येतोय ते नाक दाबून निघून जाईन, त्यात काय एवढं?
हो. अरे पण तू इथून इथं कचरा टाकूच नको ना. एक काम कर, तो कचरा उचल, उचल.
का ताप बी आलाय का तुला? हा, येड्यावानी काय करतोय?
अरे अरे किती त्रास होतो त्याचा मला, तुला कळतंय का?
उचलत नाही कचरा मी, जा. अरे तुला त्रास होतोय तर घरी जाऊन बस ना.
अरे पण तू इथं टाकूच नको ना. आपल्या गावामध्ये घंटा गाडी येते, तिच्यामध्ये कचरा टाक.
एवढा वेळ नाही मला. हे बघ, इथं सार्वजनिक जागा आहे, मी कचरा टाकीन नाही तर काही घाण करीन. तू कोण बोलणार आहे मला?
तू उचल, उचल तो कचरा पहिला.
मी नाही उचलणार, चल. लागलं मला सांगायला.
छोटा हत्ती, अरे तुला हे देवा, किती बेकार लोक आहेत हे. यांना एवढं जीव तोडून सांगतो मी, रस्त्याच्या कडेला कचरा टाकू नका, दुर्गंधी पसरते, रोगराई पसरती, त्याचा किती त्रास होतो. देवा, मी तरी काय करू रे, किती यांना सांगू.
अरे रे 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 रे, छी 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 छी, किती बेशर्म लोक आहेत रे, रस्त्याच्या कडेला सुसू करतात. अरे ए, ए, ए बास ना, किती किती करशील रे? अरे ते एखाद्याचं भिताड असं वल्ल करतेत का? आ?
कर का तुला लय त्रास व्हायलाय का? होय,
अरे अरे पण असं असं इथं कुठं बी सुसू करतेत का? तुम्हाला ग्रामपंचायतीने शौचालय बांधून दिलेत, तिकडे त्याचा वापर करा ना, इथं काय उघड्यावर?
आपण हे तुझं भिताड आहे का? तुझ्या भिताडावर मुतलो का मी?
अरे माझं जरी भिताड नसलं तरी कोणाचं तरी घराचं भिताड आहे ना ते. आ?
हं? त्याला काय, त्याला लाजायचं काय त्याच्यात?
आणि अरे
हा? अरे नैसर्गिक आहे ते.
अरे असं कुठं नैसर्गिक असतं का? पण त्याला पण जागा असती ना, दिली ना तुम्हाला बांधून ग्रामपंचायतीने.
ए,
आणि हे बघा, आता समजा मी इथून आलो म्हणून ठीक आहे, इथून जर एखादी मुलगीच जात असती तर कसं झालं असतं मग?
मग त्याच्यात काय लगे एवढं?
त्याच्यात काय लगे एवढं म्हणजे कळत नाही का तुम्हाला?
हा
थोडं जरा लाजबीज बाळगा ना जरा.
ए गोळ्या, लय शहाणपणा करू नको. मला माहिती, लहान होतास तेव्हा माहिती आहे का चटीत मुतायचा, आणि आता शिकवायला काय मला इथं मुतू नको तिथं मुतू नको म्हणायला लागला काय?
आणि मी गोळ्या नाही, मी गोळ्यांबी आहे. आणि ज्या वेळेस लहान होतो ना, ते लहानपणी असल्यावर ती गोष्ट वेगळी असती, समजलं का?
गोळंबी गप, असे लय गोळंबी बघितली, असे लय गोळंबी. चल पळ पळ इथून. हप, हट, फटके दिने.
देवा,
हल.
किती बेकार लोक आहेत राव. अं? रस्त्यानी महिला जातात येतात आणि हे रस्त्याच्या कडेला मूत्र विसर्जन करतात, खुशाल रस्त्याच्या कडेला कचरा टाकतात. काय यांचं खरंय राव.
ओ golu dada, अहो काय याड बीड लागलं काय?
ए
असं काय भाव चालले तुम्ही?
golu dada नाही, गोळ्यांबी.
बरं तेच ते, आज झालं काय?
अरे मी एवढ्या लोकांचा कल्याणाचा, भविष्यात त्यांचं भलं करण्याचा विचार करतोय आणि ते माझं ऐकतच नाहीत कुशालराव. ते उलट मलाच याडात काढतात. तो बंडू तो रस्त्याच्या कडेला मूत्र विसर्जन करीत होता आणि तो छोटा हत्ती तो खुशाल रस्त्याच्या कडेला कचरा टाकत होता.
मग टाकू द्या ना, त्याच्यात काय तुम्हाला त्रास होतोय?
अरे मला त्याचा त्रास होतोय, माझा जीव गुदमरतोय. मला ह्या देशाचं कल्याण करायचंय, आपल्या गावाचं भवितव्य सुधरवायचंय मला, समजलं का? म्हणून मला त्रास होतोय.
रात्री पिक्चर बघितला काय?
हा
बरं बरं जाऊ द्या, तुम्हाला त्रास होतोय ना, मग तुम्ही एक काम करा, सरपंचाकडे जाऊ आपण, सरपंचाला ती सगळी माहिती सांगू आणि मग सरपंच त्याच्यावर तोडगा काढील.
हा चालतंय, चला.
चला तुम्ही.
ए ए ए ए तुषार, इकडे इकडे इकडे, तू इकडे. हे बघ, हे बघ कसे लोक आकडा टाकून चोरून वीज वापरताय बघ. ठीक आहे.
काय रे गोळ्या?
अरे असं आकडा टाकून चोरून वीज वापरतेत का? हा?
हा मग त्याला काय तो घाबरायचं काय कारण आहे?
त्याला घाबरायचं काय कारण म्हणजे? अरे हा शुद्ध गुन्हा आहे मित्रा. हा?
हा मग असू दे की, तू जळतो काय माझ्यावर?
अरे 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 मी हे बघ, मी जळत नाही आणि मला गुन्हा करायचा नाही.
तू पण करतो गुन्हा, कर माझी बराबरी.
अरे हे अशा पापामध्ये आहे ना मला सहभागी व्हायचं नाही, समजलं का?
मग कशाला दुसऱ्याला ज्ञान पाजा येतो, जा तू.
अरे अरे तुम्ही असं आकडा टाकून वीज वापरता, त्यामुळे महावितरणावर ताण येतो आणि मग बाकीच्यांना पण पुरेपूर वीज भेटत नाही ना. हा? हे बाकीच्यांचं नुकसान आहे तुमच्यामुळे.
अरे बाकीची त्यांची ती बघून घेते, तू कशाला लोड घेतो? जातो येतो, कशाला डिस्टर्ब करतो?
अरे पण मला त्रास होतो ना ह्या गोष्टीचा,
गोळ्यांबी ठेर घ्या.
होऊन दे की मग मी काय करू त्याला?
त्यामुळे. तू काय करू म्हणजे तू आकडा टाकू नको ना, बंद करते आकडा टाकलं.
लाईट बिल तू भरणार आहे का माझ्या घराचं?
ए तुषार ऐक ना बाबा, काढ ना बाबा, नको ना चिडचिड करायला.
काय जा ना मग याला घेऊन इथं माझ्यासमोर.
अरे मला त्रास होतोय खूप या गोष्टीचा.
त्रास होतोय ना गोळंब्याला.
मग मी काय करू?
तू आधी तो आकडा काढ, काढ तो आकडा.
तू आकडा काढ.
एक काम करतो, माझ्या घराचं लाईट बिल महिन्याच्या महिन्याला बरेच जा, आकडा काढू तुम्ही.
अरे यार मीटर आहे ना मग तुझ्या घरामध्ये, मग ठीक आहे लाईट बिल थोडंफार भरलं म्हणून काय होतंय मग?
भरणार आहे का? मला नाही भरायचं पण. ए, याला घेऊन जा बरं करण्या, जा पाया पाया.
गोळ्यांबी चला, आपलं तुम्हाला त्रास होतोय, आपण सरपंचा जाऊ.
नाही तिथं डोकं लावी ते.
हो चालतंय चालतंय. हा दुपारपर्यंत होऊन जाईल. हा हा ठीक आहे, ठेवू का? Okay okay.
ओ सरपंच, अहो ठेवा तो फोन. हे गोळ्यांबी काय म्हणतोय ते बघा.
काय रे गोळ्या?
गोळ्या नाही, गोळ्यांबी.
गोळ्यांबी, तू पिक्चर पाहिला का रात्री?
हा हो.
बर चला बोला मग.
अहो सरपंच, तुमचं लक्ष आहे का नाही आपल्या गावामध्ये? हा गावामध्ये तो छोटा हत्ती त्याच्या घराच्या शेजारी रस्त्याच्या कडेला कचरा टाकतो आणि तो बंडू रस्त्याच्या कडेला मूत्र विसर्जन करतोय.
त्याचा त्रास होतोय, त्रास.
हा आणि आता मी येता येता बघितलं तर तो तुषार खुशाल चोरून वीज वापरतोय, आकडा टाकतोय राव खुशाल. हा?
मग तुला काय वाटतं मी काय करावं, काय वाटतं तुला असं?
अहो सरपंच, यांच्यावर तुम्ही कडक कारवाई करा, यांना असं वागू देऊ नका.
गोळ्या, आता यांच्यावर काय कारवाई करायची रे असं करीत असेल तर?
अहो हे सगळं चुकीचं आहे सरपंच, असं वाटत नाही का तुम्हाला? मग यांच्यावर काहीतरी कारवाई करा ना तुम्ही कडक.
बरं ठीक आहे, आपण काय करू, ग्रामपंचायतीमध्ये विषय घेऊ आणि त्यांचा विषय मार्गी लावू. ओके.
अहो सरपंच, ग्रामपंचायतीचा कशाला वाट बघताय? आता लगेच त्वरित कारवाई करा हो त्यांच्यावर सरपंच.
ओ सरपंच, अहो ते गोळांबी म्हणतोय ते करा लवकर कारवाई.
मला
ऐका, मला जरा ना लय अर्जंट काम आहे.
अहो सरपंच, अहो त्रास होतोय मला या गोष्टीचा.
त्रास होतोय त्याला, अहो त्रास होतोय.
तुम्ही अहो
अरे मग नको त्रास करून घेऊ, कशाला त्रास करून घेतो? मी सांगितलं ना ग्रामपंचायतीमध्ये आपण ग्रामसभेमध्ये विषय घेऊ आणि तो मार्गी लावू.
अहो हे सगळं माझ्या डोळ्या देखत घडतंय, तुम्ही खुशाल म्हणता त्रास करू नको घेऊ, कसं शक्य आहे राव हे?
गोळांबी न्यार घ्या, न्यार घ्या, तुम्हाला त्रास होतोय मला माहिती आहे.
अरे जर आपल्या गावचा प्रथम नागरिकच जर असं कारण देऊन पळत असेल तर मग करायचं काय आपण? मी तरी काय करू? हा? अरे मला खूप त्रास होतो या गोष्टीचा.
गोळ्या गोळ्या मी परिचित.
करण्या अपरिचित. आता बदला घेतल्याशिवाय सुट्टी नाही.
हा.
चला परिचित.
चला.
हा, हिला सगळ्या कॅडबऱ्या संपल्या, एक चॉकलेट नाही राहिलं.
<laughs>
ए अरे कोण आहे तुम्ही?
मी परिचित.
मी अपरिचित.
<laughs> आता तुला सुट्टी नाही.
अहो पण झालंय काय असं, एवढं का धाव धाव येत आहे माझ्या अंगावर?
झालंय काय, तुला मी सांगितलं होतं ना रस्त्याच्या कडेला कचरा टाकू नको म्हणून, तू ऐकलं का? हा?
त्या रस्त्याने रोगराई पसरते, प्रदूषण होत, माणसं आजारी पडतात, तुला काय कळत का नाही?
हा.
पण आता सगळे टाकतात म्हणून मी टाकला, त्यात काय बिघडलं?
अरे मग आता सगळे टाकतात म्हणून तू टाकलं ना, आता मार खा.
थांब, तू टाकला ना आता आम्ही तुझ्या घरात कचरा टाकतो, मग तुला कसं होतंय बघ मग आता.
हा बघ,
पण
थांब आता तू
हे काय करताय?
हे घे, हे घे, हे घे कचरा.
अरे कचरा कुठे अंगावर टाकतो? हा? ए, कचरा हे बघ, अरे
कसं होतंय? टाकशील का कचरा?
कसं होते आता तुला?
टाकशील का कचरा? हा कचरा टाकतो खुशाल.
हा? होय रे, हा? कचरा ए, थांब तू, तू थांब.
अरे सारख्या
ए सारखा ना बाजूला इकडे अंगावर कुठे यायला लागला?
ए थांब, थांब रे तू, तू थांब,
ए तू इकडे
बाहेर. अयो.
थांब तू, तू कुठे गेला?
अरे पण अरे अरे, मला का धरलं तुम्ही?
तू कुठे गेला? अरे तुला कळत नाही का?
मला का मारायला तुम्ही?
हा? कळत नाही तुला?
काय चुकलंय माझं?
बिथाडा होत होतो काय रे?
हा? अरे रस्त्याच्या कडेला मुतणं हे पाप आहे ना, तुला कळत नाही का? हा? रस्त्याच्या कडेने महिला भगनी जातात येतात आणि तू खुशाल तिथं मुततो.
हा आता बघ मी तुझ्यावर मुततो, तोंडावर मुततो.
हा? कळत नाही का तुला? मुत मुत.
नको नको.
हा आता कसं बरे?
कसं वाटलं आता? आता कसं वाटलं?
हा
हा होय रे?
मुतशील का रोजच्या कडेला? मुतशील
हा
नाही
बिथाडा मुतशील का? मुतशील?
नाही मुतणार.
विचार विचार, आम्ही कोण आहे विचार.
कोण आहेत तुम्ही?
आम्ही, मी परिचित.
मी अपरिचित.
हा विशू विशू मुतशील का परत?
परिचित चला.
चल.
हा मगाशी लय तोंड वर करून बोलत होता ना, लय जोर होता ना तुला. आम्ही सांगत होतो आकडा टाकू नको.
नाही नाही, नको
अपरिचित दे त्याला करंट.
हा, देऊ का?
नको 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 नको
या.
ए अपरिचित, मला कुठे करंट देतो तू?
ओ परिचित, अहो त्याच्यापासून बाजूला व्हा ना, त्याला काय धरून ठेवले तुम्ही?
नको नको, परत नाही,
ए, लय जोर होता, लय जोर होता.
कसं होतंय, कसं होतंय, कसं होतंय?
हा, कसा आहे करण, कसा आहे?
परत नाही, परत नाही, परत नाही चोरणार,
अरे अपरिचित, लय जोरात करंट बसतोय का रे?
हा, अहो लय जोरात बसतोय.
बघू बरं,
हा दादा दे चांगला खाऊन. ये.
कसं होतंय, कसं होतंय? आ
परत नाही चोरणार, परत नाही,
लाईट चोरतो ना, लाईट चोरतो ना.
लाईट सोडतो ना,
हा.
परत नाही,
कसा जोरात करंट बसतोय अपरिचित.
हा. आ, ते, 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 ते. ओ, ओ, परिचित, अहो, मला कुठं करंट देत आहे?
अरे तुला करंट बसला नाही का आपल्याला?
इकडे द्या तुम्ही, तुम्हाला नाही देत, मी देतो.
नाही नाही, याला देतो आता.
हा, द्या.
आता बघ, आता बघ कसा देतो.
नाही नाही, परत नाही,
चोर मला लाईट चोर.
चोरशील का? घरात मीटर असून आकडा टाकीत होय रे.
नाही नाही
हा.
नाही, परत नाही,
ये घे
ओ बस बस परिचित, बस आता बस.
बस ना, धर मग.
हा मरण बिरण. हा.
ए, अरे
सोडा,
अहो नीट द्या की हातात राव, तिकडे बाजूला ठेवा.
काय अपरिचित.
परत जर लाईट चोरली मग बघ, आता तरी थोडा दिलाय, नंतर तर डायरेक्ट ढागातच.
हा समजलं, लक्षात ठेवायचं.
परत नाही चोरणार, हा, परत नाही
हा चल रे.
चला.
चोरणार.
झाला दर्शन बाबा? काय म्हणते तब्येत? पावसाने लई जाती केलं का अण्णा?
अहो सरपंच, इथं काय बसलाय तुम्ही?
अरे गप्पा मारतोय अण्णांसंग.
गावात काय गोंधळ चाललाय माहितीये का तुम्हाला?
काय झालं?
अहो, कोणतरी ते परिचित आणि अपरिचित म्हणून दोघं आल्यात.
हा
अहो माझ्या खिशात कचरा भरला त्यांनी, सगळ्या शर्टामध्ये वाचला.
काय सांगायचं सरपंच तुम्हाला, मला तर खांबायला बांधला होता ना असा करंट दिला माहितीये का, की कसला शॉक बसला मला काय माहिती, येड्यावानी करीत येत उगाच.
का?
माझ्या तर तोंडावर मुतून पळायला तर.
काय सांगतो,
हो ना,
खरंच केलंय सरपंच राव.
मग मी का खोटं बोलतोय काय?
अरे पण हे कोण आहे परिचय अपरिचित?
आम्हालाच नाही माहिती कोण आहे सरपंच. गावात एवढा गोंधळ चाललाय आणि तुम्ही इथं निवांत बसलाय. राजीनामा द्यायला लावून बरं का तुम्हाला मी.
अरे मला काही विषयच माहित नाही अजून, आताशी तुम्ही सांगताय मला.
चला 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 लवकर, किती घृणास्पद प्रकार आहे तोंडावर.
चला लवकर.
पहिला सोक्ष मोक्ष लावा याचा काहीतरी.
मग
कुठं कुठं पाहिली तुम्ही?
ह्या काय खाली गेल्यात आत्ताच.
चला चला
चला
चला.
चला लवकर.
सरपंच, मला न्याय भेटूस मी तोंड धुणार नाही.
म्हणजे तो अजून तोंड नाही धुतलं का?
नाही धुतलं
अरे अरे अरे, तरी मी म्हणतोय वास कसला येतोय.
मग मला न्याय पाहिजे.
हा
अहो सरपंच, ह्या बघा, ह्या बघा, हीच ती दोघं होती.
दिसले, हीच हीच हीच.
धर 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 धर.
ए कोण आहे रे तुम्ही? का रे आमच्या गावातल्या लोकांना त्रास देताय?
परिचित सरपंच.
गुन्हेगारांना पाठीशी घालणारे महागुन्हेगार सरपंच यांच्यासाठी मी परिचित.
आम्ही अपरिचित.
अरे पण तुम्ही आमच्या लोकांना त्रास का देताय गावात येऊन?
सरपंच, तुमचे लोक ते रस्त्याच्या कडेला घाण करतात, त्याचं काय? हा ते
अरे मग ते आमचं आम्ही बघू ना गावातले.
मग बघा ना, कडक कारवाई करा ना त्यांच्यावर.
परिचित सरपंच त्याच्यावर ऍक्शन घेत नाही, आता आपणच ऍक्शन घेऊ सरपंचावर.
चालतंय, चला.
ए अरे, ए अरे धरा रे यांना, ए अरे धरा यांना.
धर याला. धरा रे यांना.
ए अरे हे तर हातात आलं.
कोण कोण आहे? कोण आहे?
ए अरे कोण आहे?
अरे करणे आहे आणि हे गोळ्या.
अरे हे तर गोळ्या आहे.
अरे केस कशी वाढवली एवढी? अरे अरे, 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 गोळ्या करणे होते का?
हा
नाही सरपंच, सरपंच यांना धरा फक्त, मला बी यांच्या तोंडावर एकदा लगे करू द्या.
मला आम्हाला करंट दिला,
ए
धरा तुम्ही फक्त
आम्हाला
बंड बंड
आता.
करंट दिला का?
बंडू, अरे रस्त्याने लोक येतात, असं काय करतो तू?
अहो, माझ्या तोंडावर मुतले ते.
अरे पण ठीक आहे ना, ते बघू ना आपण काय केलं विचारू त्यांना. ए हो का, तुम्ही का रे असं काय येड्यावानी केले?
सरपंच, मग हे बघा ना, ह्यो बंड्या रस्त्याच्या कडेला मुततोय, ह्यो दुसरा आकडा टाकतोय, ह्यो छोटा हत्ती घाण करतोय. मग अपरिचित होऊन म्हणलं आपण यांना जरा धडा शिकू.
होय, बर बर बर.
हा.
यांचं आहे ना भूत उतरवायचं ना एक मंत्र आहे माझ्याकडे.
काय?
चला तुम्ही
पण ते मला
तिथं गेला, चला चला तुम्ही
चला चला चला, घ्या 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 जरा.
चला चला तुम्ही, चला चला चला
चला. हा
चला चला
तुम्ही, हा हा, चला चल चल
हा चला. हा
चला.
चल चल चल
ए अरे बंडू, अरे चिखलात कुठं?
ए, चल चल. हा.
हा
पळू नको. चल.
एक मिनिट सरपंच, मला निदान दोन ठोक तरी टाकू दे यांना. अहो, लय त्रास दिला यांनी.
ए अरे आता आलोय ना बाबा, चल तू. ए मांदा, मांदा, ए मांदा बाहेर आहे का?
काय हो सरपंच, काय आलं?
यांनी रात्री काय तो अपरिचित पिक्चर पाहिलाय का?
हा.
हा त्याच्यामुळेच हे बघ काय केलंय त्यांनी.
ओ काय हो, हे माझं हेअर विग कधी घेऊन गेले तुम्ही? हा का लावलं हे असं? सरपंच अहो हे पण माझंच आहे, तुमच्या हातात कसं काय?
अरे कर्णाने घातलं होतं.
भाऊजी तुम्ही बांधलं होतं हे.
यांनी काय केलंय माहिती का? हे झालेत अपरिचित आणि हे झालेत परिचित.
नाही हो सरपंच, मी परिचित आणि तो अपरिचित.
ह्या
ते जाऊ द्या, पण हे घेतलं कधी तुम्ही? तुम्हाला कुठे सापडलं? कपाटात ठेवलं होतं मी तर.
हा, मग कपाटातूनच घेतलं.
वहिनी तुम्ही रानात गेलतो ना तेव्हा आम्ही घरी आलतो.
हा.
आणि
एका बीच्या बोकाडी उभं राहून वरून काढलं कपाटातून.
बर.
आणि यांनी काय केलं माहिती का? हे बंड्याच्या तोंडावर मुतल्यात.
हा.
ते छोटा तिला कचरा भरलाय त्याच्या याच्यामध्ये, याला करंट दिलाय.
अयो
म्हणजे यांनी काहीतरी थोडे काय करायला गेले आणि यांना शिक्षा दिली.
ओ काय हे, नुसता पिक्चर बघितला की तुमच्या त्या डोक्यात खूळ घेऊन बसता आणि तेच करत राहता. कोणी करायला सांगितलं होतं तुम्हाला हे सगळं? हा
केलं आता पिक्चर बघून. पण आम्ही काय चुकीचं केलंय तवा?
काय पिक्चर बघून केलं.
हा, ते छोटा हत्ती कचरा टाकीत आहे वाटाच्या कडेला, याकडा टाकीत आहे, आणि ह्यो बांड्या रस्त्याच्या कडेला मुततोय.
बाय माणूस जात येतो तिथून.
हा.
अहो, सरपंच एवढं मात्र खरंय बरं का ह्यांचं. ह्या तिघांचं पण चुकलेलं आहे एका याने. ते कचरा टाकायची जागा आहे का रस्त्याच्या कडेला?
मग
किती प्रदूषण होतं, वास येतो जाणाऱ्या येणाऱ्यांना. आता आम्हीच किती वेळा तिथून जातो, नाक दाबून जावं लागतं. हे वीज चोरणं पण कायद्यानं गुन्हा आहे, ही तुम्हाला गोष्ट माहीत असून पण तुम्ही माफ करताय, असं जाऊ द्या जाऊ द्या करताय. ह्या बंड्याला कळायला पाहिजे, बाई माणसं जातात रस्त्याने येताना जाताना, तिथे शोभतं घ्यायला म्हणायला लाज वाटते आता मला.
अरे ते सगळं ठीक आहे, पण आता तू सांग यांना शिक्षा करायला हे काय पोलीस आहे का न्यायाधीश आहे? त्याला सांगितलं होतं मी ना की बा ग्रामपंचायतीमध्ये आहे ना ग्रामसभेमध्ये विषय घेऊ आणि त्यांना सांगू आपण सगळं व्यवस्थित समजून. त्याच्या अगोदरच यांनी हे केलंय.
का हो? सांगायचं ना त्यांना नीट.
नीट सांगितलं त्यांना समजून, पण त्यांनी काय ऐकलं नाही. मग म्हणलं असं असं जर समजून ऐकत नसेल तर मग चांगला इंगा दाखवू. मग दाखवला मग.
चांगलं आहे.
मग आता तूच काय असं ना ते समजून सांगा त्यांना.
मला सांगा. नाही नाही नाही, तुम्हाला मी कशाला पाठवलं होतं? तांदूळ आणायला पाठवलं होतं. पाठवलं होतं काय?
हा.
कुठे पिशवी? कुठे
<laughs> ती गावातच राहिली कुठेतरी.
तांदूळ? कुठे डाळ तांदूळ दोन्ही सांगितलं होतं ना, कुठे?
नाही आणलंय.
नाही आणलं. आता ना उपाशीच राहा तुम्ही, एक घास खायला देत नसते मी तुम्हाला.
नाही, मी थोड्या वेळाने घेऊन येतो ना.
कधी थोड्या वेळच्यानी, दुपार व्हायला आली, दुपार होऊन गेली. काय एक काम सांगितलं ते धड होत नाही तुमच्यानी. काढा ते सगळं खराब करून टाकलं माझ्या केसाचं हे.
बरं ते सगळं जाऊ द्या, पण सरपंच आता यांना विचारा परत असं करणार आहेत का?
ए गोळांबी, परत असं करणार आहे का आता?
गोळ्या बी नाही, गोळ्या.
गोळ्यास ना आता नाही करणार,
हा, परत नाही.
हा, आणि परत जर असं अपरिचित बनून आम्हाला काय केलं ना, मग आम्ही बी पुष्पा बनून तुला ठोका टाकू बघ.
हा, ते पण कोराडीचं गाव.
हा,
मग मी केजीएफ बनत असतोय,
केजीएफ बनून काय करणार?
मग मारीन नाही ह्याला.
हा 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 हा.
<laughs>
तशी काही गरज पडणार नाही आता.
पण सरपंच ते ग्रामसभेचं तुम्ही मनावर घ्या, यांना शिक्षा झाली पाहिजे यांनी केलेल्या गोष्टी.
हा नाही ना, मी घेतो ना, मी
हा
बर,
ग्रामसभेमध्ये आहे ना यांना सगळ्यांना बोलून घेतो.
हा
मला साबणाला पैसे दे ना म्हणते आता, मला तोंड धुवावं लागल ना.
का तोंड धुण्यापुरतं साबण देते की आमचं, पैसे काय आलं देऊ?
नवा दे मला, मी नाही वापरायला साबण वापरीत पुन्हा आता.
हा मग जा तिकडे, तुझं तू बघ.
निरमा दे त्याला, धुईन तोंड.
हा चालतंय, निरमा देते.
चला आपलं लय कामं पडलं, चला.
हसतो काय? परत असं काय करा मग सांगतो तुम्हाला. पिक्चर बघून येतात आणि काही करतात.
जा पळ.
या आता. तांदूळ कधी?
आणतो ना. हे काढतो आणि लगेच जातो.
2 मिनिटात जायचं लगेच.
हा.